खूप जणांचे फोन येतात की दीदी, नेमकी स्वामींची कुठली सेवा करायची आणि कशी करायची? पण माझं सगळ्यांना एकच उत्तर असतं की swami seva करण्याची पोच आपली आहे का? मुळात आपण स्वामींची सेवा करू शकत नाही, कारण आपण ते ठरवू शकत नाही की स्वामींची आपण सेवा करणार आहोत. अजिबात नाही मंडळी. हाच विषय आहे आजचा. <clears throat> Mystical एरामध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचे अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहात? छान असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. मुळात काय आहे की प्रत्येक जणांचा हा प्रश्न जो असतो ना की नेमकी स्वामींची कुठली सेवा करायची, तर हे सर्वांनी सर्वात आधी मनाशी गाठ मारून घ्या की स्वामींची सेवा आपण करणारे कोणी नाही आहोत. आपली तितकी पोचच नाही आहे. स्वामींची इच्छा असेल ना तर ते तुमच्याकडून सेवा करून घेतील. मुळात आपण नाही त्यांची सेवा, आपण ठरवूच शकत नाही मुळात की आपण स्वामींची सेवा करणार आहोत, अजिबात नाही. आपण स्वामी सेवक आहोत, आपण स्वामींचे भक्त नाही आहोत, लक्षात घ्या. कारण आपली आई म्हणजे ती पोच आहे ना जी चोळप्पा होते, बाळप्पा होते, हे जे आहेत ना स्वामी सूत होते, ही पोच आपली नाही अजून, ठीक आहे. ते सेवक, ते सेवा करणारे होते, ते स्वामी भक्त होते, आपण सेवक आहोत. तर कायम बोलताना सांगायचं की मी स्वामी सेवेत आहे, हे सांगायचं नाही मी स्वामी भक्त आहे. त्या क्षणाला विचार करायचा की खरंच भक्त आहोत का आपण, आणि खरंच आपण स्वामींची सेवा करू शकतो का, इतकं सरेंडर होऊन खरंच आपण सेवा करू शकतो का नाही. तर केव्हाही ना मंडळी एक लक्षात घ्या की हा पूर्ण व्हिडिओ पहा सर्वात पहिले, कारण मी यामध्ये इतकं चपलक काही गोष्टी सांगणार आहे ना की ज्या अगदी तुम्हाला जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपण स्वामी सेवक आहोत हे मनाला बजावून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण लोकांपर्यंत पोहोचू देत की स्वामींची सेवा आपण कुठल्या प्रकारे करावी किंवा स्वामी आपल्याला पोचपावती कशी देतात की आपण त्यांची सेवा कशा पद्धतीने करायची. ही स्वामींकडनं पोचपावती येते, कारण स्वामी सुचवतात तेव्हा जाऊन आपण कुठे ती सेवा करतो, आपण ठरवून कुठलीच सेवा करत नाही. तुम्हाला जेव्हा बुद्धी होते एखादं काहीतरी उपासना करण्याची ना, ते स्वामींची इच्छा असते, ही तुमची इच्छा नसते, हे कायम लक्षात घ्या. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम आपण जी स्वामींची जे काही उपासना करणार असतो त्यासाठी आपल्याला स्वामींची परवानगी घ्यायची असते. स्वामींची इच्छा असेल तर तुमची ती उपासना पूर्ण होणार, आणि जर तुम्ही तुमच्या मनाने जर कुठली सेवा करत असाल तर त्याच्यामध्ये अत्यंत मधोमधे अगदी खंड पडणार, ती सेवा अपूर्ण राहणार, ती पूर्ण होणारच नाही. त्याच्यामुळे तुम्ही कुठलीही सेवा करताना स्वामींची परवानगी घ्या. बरं, आता तुम्ही असा विचार कराल, आता स्वामींची परवानगी आम्ही कशी घेणार, बरोबर ना?
स्वामींची परवानगी घेणार म्हणजे तुम्ही जेव्हा तुम्हाला असेल की आता मला हे स्वामींकडनं काहीही असेल, मला हे स्वामींची ही उपासना करायची आहे, ही वाचायचं आहे, मला हे सेवा घ्यायची आहे, जे काही तुम्हाला करायचं असेल, तुमच्या मनातनं जी इच्छा असेल त्या क्षणाला स्वामींना सांगायचं की स्वामी, मी आजपासनं या या उपासनेला तुमच्या इच्छेने सुरुवात करणार आहे, तर माझी ही जी उपासना आहे ती तुम्ही गोड मानून घ्या. हे वाचनामध्ये माझ्या काही चुका झाल्या असतील किंवा चुका होतील त्यासाठी मी आत्ताच तुम्हाला क्षमा मागते, माझ्या चुका माफ करा, पण माझी ही सेवा तुम्ही गोड मानून घ्या आणि ही उपासना आहे ही परिपूर्ण होऊ देत आणि जे काही या उपासनेने मला फळ मिळणार असेल ते तुमचे कृपा आशीर्वाद आहेत, त्यांनी मला मिळेलच. इतकी साधी आणि सोपी अशी प्रार्थना स्वामींना करायची आणि तुमच्या लक्षात येईल जेव्हा तुम्ही एखादी उपासना, एखादी सेवा करता <clears throat> स्वामींच्या इच्छेनुसार ना ती पूर्ण होते, त्यात खंड येत नाही, त्याच्यात टाइम चुकत नाहीत, वाचनामध्ये गडबड होत नाही. हे कायम लक्षात ठेवा किंवा तुम्हाला आजार पण येणार नाही त्या क्षणाला, म्हणजे जेव्हा तुम्ही ते वाचत असता ती उपासना कंप्लीट होईपर्यंत. आता स्वामी परीक्षा बघण्याचे बरेच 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 असे वेगवेगळे मार्ग आहेत की स्वामी आपली परीक्षा पाहतात. कितीही त्यांनी परीक्षा पाहिली ना तरी तुमच्या त्या उपासनेमध्ये, त्या सेवेमध्ये खंड येणार नाही, हे लक्षात ठेवा. ह्याची गाठ मनाशी मारून ठेवा. आणि सर्वात पहिले स्वामींना काय आवडतं, आपण जेव्हा एखादी स्वामींच्या इच्छेनुसार सेवा करणार असतो ना तेव्हा आपल्याला माहीत हवे की मुळात स्वामींना काय आवडतं, कारण swamistavan भरपूर आहेत, त्याच्यामध्ये कुठलं स्तवन आपल्याला करायचं आहे. आपल्याला swamistavan सुचवणारे केंद्रामधलं वेगळं आहे, आपले औरंगाबादचे जे महाराज आहेत त्यांचं वेगळं आहे, लाटकर महाराजांचं, आलं लक्षात, असे बरेचसे आहेत. पण जे पूर्वापार चालत आलेलं एक छोटंसं स्तवन आहे स्वामींचं, नाही जन्म नाही नाव नाही कुणी माता पिता, प्रकटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. हे छोटं आहे, म्हणायला वेळही लागत नाही आणि जे अगदी काम करणारे असतात, नोकऱ्या वगैरे सांभाळून ज्यांना सगळी सेवा करायची असते त्यांच्यासाठी हे एकदम व्यवस्थित आहे. छोटंसं आहे, 2 मिनिटाचं हे <clears throat> स्तवन आहे. पण कुठलीही उपासना करताना घाई गडबडीत करू नका. नाही जन्म नाही गाव नाही कुणी माता पिता अशी अजिबात करू नका, नाही तर मग तुम्ही उपासनाच करू नका. तुम्हाला जर उपासना करायची आहे, कुठली सेवा जर स्वामींचे पायावर रुजू करायची आहे ना, तर ती तितक्याच मनापासून करा. तुम्ही 10 सेवा नका घेऊ ना. स्वामी तुम्हाला 10 सेवा त्यांच्या इच्छेनुसार नाही करायला सांगत, ते सांगतात की माझा मनापासून फक्त मला भज, मी तुझ्या बरोबर आहे, हे स्वामींचं वाक्य आहे. त्याच्यामुळे आहे ना तुमचा योगक्षेम ते चालवतात. मग जे आपला योगक्षेम चालवतात बरोबर ना, मग त्यांच्यासाठी आपल्याकडे पूर्ण 24 तासामधला अर्धा तास पण असू नये का?
ऑब्व्हियस आहे ना, आपल्याकडे ते अर्धा तास असणारच आहे आणि आपलं नसेल तर तुम्ही काढा, तो तुम्हाला काढावाच लागणार आहे. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं, स्वामींची इच्छा असेल तर तुमची सेवा पूर्ण होईल, जर त्यांची इच्छा नसेल तर तुमच्या सेवेत अतोनात खंड पडतील, वारंवार खंड पडतील. तुम्ही किती वेळाही सेवा चालू करा, तेव्हा तुम्ही समजून जा की स्वामींच्या इच्छेनुसार आपली सेवा चालू आहे की स्वामींना ही आपल्याकडनं ही सेवा नको आहे. त्यामुळे मंडळी, जेव्हा जेव्हा सेवा करायला बसाल तेव्हा तेव्हा ती मनापासून करा. भले दिवसभरामध्ये एक माळ जप करा तुम्ही स्वामींचा, पण मनापासून करा. तेव्हा कुठल्याही उपासनेला बसताना सर्वात आधी आसन घ्यायचा, बाजूला एक लोटा पाणी घ्यायचा आणि त्यानंतर उदबत्ती समोर लावायची. दिवा लावलाच पाहिजे असं मी सांगणार नाही, कारण स्वामी सांगत नाही, स्वामींचे कुठलीही बंधनं नाही आहेत कुठल्याही उपासनेला. त्याच्यामुळे हेच पाहिजे तेच पाहिजे असं अजिबात नाहीये. फक्त जे काही थोडंफार आहे ना ते तर आपण करावं, कारण काही गोष्टी केल्यानं जे काही आपण उपासना करतो ना ते प्रसन्न वातावरण तयार होतं आपल्या आजूबाजूला. म्हणून एक आसन असावं, बरोबर, एक उदबत्ती लावावी, समोर एक पाण्याचा तांब्या ठेवावा आणि आपण जी उपासना करणार आहोत चौरंगावर ती पोथी असावी किंवा पाटावर लाल फडकं अंथरायचं, त्याच्यावरती पोथी असावी. जे आसन ज्याच्यावर आपण बसणार आहोत त्या आसनाची पण पूजा करायची. उपासनेच्या आधी संकल्प घ्यायचा. संकल्प घ्यायचा म्हणजे हातामध्ये तांदूळ घ्यायचे, एक फूल घ्यायचं आणि पाणी टाकायचं हातावर. ताम्हण पुढ्यात ठेवल्यावर आपण ही उपासना का करत आहोत, तुमच्या काही इच्छा असतील तर त्या बोलायच्या की या या इच्छा पूर्ण होण्यासाठी मी हा संकल्प घेत आहे आणि माझं हे वाचन व्यवस्थित पूर्ण व्हावं, माझ्या सर्व इष्टदेवतांना स्मरून, माझ्या गुरूंना स्मरून, माझ्या स्वामींना स्मरून माझे या उपासनेला मी सुरुवात करणार आहे, त्याचे इच्छित फलप्राप्ती मला मिळावी. आणि तुम्हाला ताम्हणामध्ये पाणी सोडायचं आहे. याला म्हणतात संकल्प घेणे. पूर्ण उपासना झाल्यावर आपल्याला संकल्प सोडायचाही असतो. म्हणजे कसा संकल्प घेत आपण सुरुवातीला संकल्प घेतो आणि जेव्हा आपली उपासना कंप्लीट होते तेव्हा आपण संकल्प सोडतो, कारण आपली उपासना कंप्लीट झालेली आहे. मग सेम पद्धतीनेच आपल्याला बोलून आपला संकल्प सोडायचा आहे की जी काही उपासना मी संकल्प घेऊन केली होती तर तो आज संकल्प माझा पूर्ण झालेला आहे आणि मी हा संकल्प सोडत आहे आणि संकल्प सोडायचा आहे. उपासनेनंतर पाणी प्यायचं. केव्हाही कुठल्याही उपासनेनंतर पाणी प्यावं. जेव्हा तुमची उपासना पूर्ण व्यवस्थित संपेल, जर सर्व काही तुमचं ठरल्याप्रमाणे जेव्हा संपतं त्यावेळेस त्याचं अनुष्ठान जे काही असेल तुमचं किंवा जे काही त्याच्यानंतरचं पंचोपचारे पूजा करून आरती करून स्वामींना नैवेद्य दाखवावा.
तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला सवाशीण घालायची, जोडपं घालायचंय, मुलांना खायला घालायचंय, तो तुमचा प्रश्न आहे. पण स्वामींचं इतकंच आहे की तुम्ही त्यांना मनापासून सेवा करून नमस्कार मनापासून करा, जप मनापासून करा आणि जी काही सेवा करायची ती मनापासून करा, तरच स्वामींकडे ती पोहोचते आणि स्वामींना ती हवी हवीशी वाटते. अदरवाईज स्वामींच्या म्हणण्यानुसार त्यांना कुठलीही सेवा त्यांना तुमच्याकडनं नको आहे, जर तुमच्याकडे वेळ नाही आहे तर. तर मंडळी, जसं मी सांगितलं की स्वामींना स्तवन फार प्रिय आहे, स्वामींना मानसपूजा खूप प्रिय आहे आणि स्वामींना त्यांच्या चरित्रामध्ये रोजचे 3 अध्याय वाचणं त्यांना फार आवडतं. मग तुम्ही या तिन्ही जे क्रमशः तुम्ही जर कराल, पहिले स्तवन, मग मानसपूजा आणि मग चरित्र वाचन आणि मग आपली एक माळ जप. 11 माळी ज्याला वेळ असतो त्याने 11 माळी करावा, ज्याला नाही वेळ त्याने एक माळ करावी, पण मनापासून करावी. मलाही कधी कधी माझ्या कामांमध्ये, माझ्या धकाधकीच्या ह्याच्यात मला नाही जमत, पण मी एक माळ तरी मी स्वामींचा जप करते. कारण येता जाता बॉडीचा सतत सतत तो रिधम चालूच असतो श्री स्वामी समर्थांचा. त्याच्यामुळे स्वामींचं नाव हे सतत याची देही याची डोळा असं सतत दिसलं पण पाहिजे आणि या देहाने त्याचा सतत उच्चारही केला पाहिजे. त्यामुळे त्यामध्ये इतकं रममाण होऊन जाणार की तुम्ही शांत असाल किंवा तुम्ही कुणाशी बोलत जरी असाल ना तरी तुमच्या बॉडीतनं, तुमच्या मनातून, तुमच्या त्या संवेदनांमधनं फक्त श्री स्वामी समर्थांचंच नाव निघत असेल. तर मंडळी, स्वामींची जी काही उपासना असेल, जी काही सेवा असेल, प्रत्येक वेळी त्यांची इच्छा जाणूनच तुम्ही ती करायला सुरुवात करा. आणि इच्छा जाणून म्हणजे काय की जेव्हा तुम्ही उपासना चालू कराल, सेवा चालू कराल ना, त्यावेळेस तुम्हाला कळेल की खरंच स्वामींची इच्छा आहे का. तुम्हाला त्याची अनुभूती नक्कीच येईल, तुम्हाला सुगंध येईल तुमच्या आजूबाजूला, तुम्हाला सदैव कुठेतरी येता जाता श्री स्वामी समर्थांची नावं दिसतील. <clears throat> सॉरी, तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कधी फुलपाखर बागडताना दिसतील. बघा, काही वेळेस काय असतं, प्रत्यक्ष स्वामी येणार नाहीत तुम्हाला की मला तुझी उपासना मान्य आहे सांगायला, पण अशा काही तुम्हाला संकेत देतील स्वामी की त्या उपासना त्यांनी मान्य केलेली आहे, त्या सेवा त्यांना आवडलेल्या आहे, त्याचे संकेत तुम्हाला वेळोवेळी मिळतील. तर मंडळी, अशा पद्धतीने जर तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये रुजू व्हाल त्यांच्या इच्छेने, तर तुम्ही पाहाल की चमत्कारिकरित्या तुमची जी काही सेवा आहे ते स्वामी कशी पटकन आपलीशी करतात, तुमचे संकल्प सिद्धीस नेतात, तुम्हाला फलप्राप्ती चांगली मिळते आणि इतक्या प्रचंड ट्रमेंडस बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडायला सुरुवात होते. प्रॉब्लेम विसरून जाता तुम्ही आणि फक्त आणि फक्त तुम्ही स्वामी सेवेमध्ये स्वतःला अगदी वाहून देता.
स्वामींची सेवा करणं आहे ना, ह्याला नशीब लागतं आणि जर स्वामींची इच्छा असेल तरच तुम्ही त्यांची सेवेमध्ये याल आणि त्यांची सेवा कराल, त्यांचे सेवक बनाल. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करावा, शेअर करायला अजिबात विसरायचं नाहीये. पुन्हा लवकरच भेटू, तोपर्यंत मस्त राहा, छान राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.